6 मायनस 2 गुणिले 3 अधिक 6 भागिले 2 अधिक 6 गुणिले 3 मायनस 6. आपल्या याची किंमत काढायची. तर याला सर्वप्रथम सोडून घ्या. 6 ला 6, 2 गुणिले 3 किती रे? 6 प्लस 6. इकडं 2 ला 2 अधिक 6 गुणिले 3 किती? 18 मायनस 6. आता पुन्हा याला सोडवा. हे प्लस 6 मायनस 6, अंशात काय राहिलं इथं? 18 आणि 2 किती रे? 20. 20 मधून 6 गेले, काय आलं? 6 छेद. आता दोन्ही संख्या सम आहेत म्हणून याला कितीने भाग जातो? 2 न भाग दिला. बेत्रिक बेसत्ती. आपलं उत्तर काय येईल? 3/7. पर्याय नंबर 3. त्याच्यानंतर क्वेश्चन नंबर आहे 56. 25 छेदात गुणिले 125 छेदात 10. पुढं काय आहे? 36 छेद अधिक इकडं 64 छेद किती? इकडं तिकडं देता येत नाही, इथल्या इथं देता येतं. कळालं? याच्यात इकडं इकडं देता येत, याचं याला देता येतं, याचं याला देता येतं, पण इकडून तिकडं तिकडून इकडं बेरजेत जमत. कळालं? क्रॉस मध्ये जमत नाही, खालीवारी जमत. अंश आणि छेदाला लक्ष द्या, कुठे असो अंश आणि छेदाला एकाच संख्येने भागाकार किंवा गुणाकार केला तर किमतीत काही फरक पडत. तुम्ही इथल्या इथं देऊ शकता, पण इकडं क्रॉस मध्ये देता येत नाही. चला अडचण नाही, ते पण आपला भागाकार करून घेता येतो. चला भाग द्या आता. पाचक इथे भाग देऊ आपण. पाच पाचा पाच दोन्ही पाच दोन्ही पाच एक किती आलं इथं? हा 2 उरले ना. पाचा पाचा हा पुढं 12 एक 12 त्र्यांक 32 एक 32 दोन्ही. आता याचा छेद समान आहे, बेरीज करू शकता. इकडं काय आलं रे? 25 गुणिले 5 100, छेदात किती आलं? अधिक इकडं 3 आणि 2 किती? छेदात किती? याचा छेद डबल करा आता. 5 दोन्ही, याचा छेद किती आहे? 2. 125 छेदामध्ये किती? 2 प्लस इकडे 2 न गुणलं 5 दोन्ही भागिले बेरीज केली, किती आलं? 135 भागिले. आता याला भाग द्या. बेसकम 1 उरला, बेसत्ती उरला किती? 1. झाले किती? 10. बेपंचे 10. 67.5. काढता येतं, मार्ग निघत जातो, काय अडचण नाही. फक्त बेरजेमध्ये क्रॉस भागाकार करता येत नाही, फक्त खालीवरी करता येतो.
त्यानंतरचा प्रश्न, अरविंदने एक जुनी मोटारसायकल दलाला मार्फत खरेदी केली. मोटारसायकलची किंमत किती आहे रे? 35,600 रुपये ठरली. किती? 35,600 रुपये. आणि दलाली शेकडा 2.5 याप्रमाणे दिली, तर अरविंदला ती मोटारसायकल किती रुपयास मिळाली असेल? आता लक्ष द्या, दलाली ही आपल्या ठरलेल्या किमतीवर असते. जर तुम्ही एखादा पेन समजा 100 रुपयाचा पेन हे खरेदी केला आणि तुम्हाला सांगितलं की दलाली 5% द्यायचे, तर तुम्हाला पेन किती रुपयाला पडेल? 100 रुपये ही खरेदी दुकानदाराची आणि दलाली किती? 5. असं किती होणार? 105. दलाली ही विक्री किमतीवर असते. कशावरची किंमत 35,000 किती आहे रे? याच्यावर किती टक्के द्यायचे? 2.5 भागिले पॉइंट उडाला खाली एक, हा इथले 2 शून्य, इथले 2 शून्य, 5 दोन्ही पाचा पाचा, इकडं बे एक बे एक एक उरला इथं, बे सत्ती पुन्हा उरला एक, बे आठी 178 गुणिले किती? यांचा गुणाकार करायचं. 5 गुणिले 8 किती? 40. अच्छा आले 7 5 35 आणि 4 39 ला अच्छा आले 5 1 5 आणि 3. त्याची दलाली किती? 800. आणि गाडीची किंमत ठरलेली किती आहे? 35,000 आणि दलाली हे 890. अशी मिळून त्याला गाडी किती रुपयाला पडली असेल बघा आता. 8 आणि 6 14, इकडं 6 3 36,400. तर त्याला गाडी किती रुपयाला पडली? 36,400. पर्याय नंबर 1. 58 नंबरचा क्वेश्चन सोपा आहे. वडील व मुलगा यांच्या बालवाडीचा क्वेश्चन आहे इथे. हा, वडील व मुलगा यांच्या वयाचे गुणोत्तर काय दिलं रे? 5:3. त्यांच्या वयाची बेरीज काय दिली? 80. झालं. वडिलाचं वय 5 आणि 3 यांच्या वयाची बेरीज काय दिली? 80. मग 5 आणि 3 किती? 8 न भाग द्या. 8 एक गुणाकाराचा अंक 5 10 आणि 3 10. वडिलाचं वय, मुलाचं वय झालं. कोणाचं विचारलंय? वडिलाच. वडिलाचं वय काय असेल? 50. रुपयाला विकल्यावर 20% काय होतो? नफा. तेच टेबल 750 रुपयाला विकला तर किती टक्के नफा होईल? आता लक्ष, आपण 100 रुपयाचा पेन खरेदी केला, 120 ला विकला, नफा किती झाला आपल्याला? 20 रुपये. आणि तेच जर 150 ला विकला तर नफा काय होईल? वाढल, वाढल ना. मग 720 ला विकल्याने 20% नफा आहे. मग 750 ला जर असेल तर मग त्याच्यापेक्षा काय होणार आहे? नफा वाढणार आहे. मग आता नफा वाढला असेल तर त्याची सर्वप्रथम आपण खरेदी किंमत आणि दुसरी काय आहे? विक्री किंमत. समजा 100 रुपयाची वस्तू असेल, 120 ला विकली तर नफा किती झाला रे? किती टक्के? आपल्या टेबलची सुरुवातीची विक्री किती आहे? 700. मग खरेदी किती आहे? तिरपा गुणाकार करा. 100 गुणिले किती भागिले किती? 0 0 12 एक 12 सकम. टेबलाची खरेदी किंमत किती? 600 रुपयाचा टेबल आहे. 720 ला विकल्यामुळे 20% काय झाला? नफा. आता तो टेबल पुन्हा विक्री किंमत आहे किती? 750. मग आता 750 रुपये आहे म्हणजेच त्याला किती रुपये नफा भेटणार आहे? 150. कशावर भेटणार आहे? गुणिले किती? हा, हे 2 0, हे 2 0, 6 1 6 दोन्ही, उरले किती? झाले किती? 6 पंचे किती टक्के काय झाला नफा? उत्तर आहे 25% नफा, पर्याय नंबर 3. त्यानंतरचा क्वेश्चन, खरेदी 120 रुपये विक्री तर 20% नफा. मग आपली विक्री दिली त्यांनी 720 रुपये, खरेदी किंमत किती? तिरपा गुणाकार करायचे, 100 गुणिले 720 भागिले किती येणार? 120. मग 120 न भाग दिला तर 120 सख किती रे? 600, 720. बघा 0 0 कटला तर 12 सकम 72, 100 गुणिले किती? 6, किती आलं? 600. 600 रुपये टेबलची काय किंमत आहे? खरेदी. मग खरेदी किमतीवर आपल्याला आणखी नफा आहे. तेच 600 रुपयाचं जर वस्तू किंवा टेबल 750 रुपयाला विकला तर आपल्याला नफा किती होईल? मग आता लक्ष द्या, पुन्हा एकदा खाली सांगतो. 600 रुपयाची खरेदी आहे, त्याच्यावर 750 ला विकल्यामुळे 150 रुपये काय झाला रे? नफा. मग कशावर शेकडा काढायचा असेल तर गुणिले किती? मग आता हे 2 0, हे 2 0, 6 1 6, 6 2 12, उरले 3, 6 पंचे, नफा किती झाला त्याचा? 25% नफा. चला त्यानंतरचा बघा, शॉर्टकट सांगायचं ना रे. अ आणि ब, अ आणि ब दोघे मिळून किती दिवसात? 12 दिवसात. ब आणि क मिळून किती दिवसात? 15 दिवसात. त्याच्यानंतर कोण आहे रे? क आणि अ मिळून किती दिवसात? 20 दिवसात. आता लक्ष द्या, प्रश्न आहे, अ आणि ब मिळून एक काम 12 दिवसात, ब आणि क मिळून एक काम 15 दिवसात, क आणि अ मिळून एक काम किती दिवसात? 20 दिवसात काम पूर्ण करतात. तर ते तिघे मिळून ते काम किती दिवसात करतील? आता तिघे मिळून काम करत असतील तर बघू आपण, या तिघांचा एलसीएम काढा. किती रे? 12 पंचे, इकडं 15 चौक 20 त्रिक, यांची बेरीज करा. किती आली? 12. आता एलसीएम किती आहे? 60. 60 ची डबल घ्यायचे, कारण की दोघं दोघं काम करायत. 100, यांची बेरीज करा 12, 12 एक. तर ते तिघे मिळून ते काम किती दिवसात करतील? किती दिवसात? 10 दिवसात. 60ला? हा ठीक आहे, काय अडचण नाही. लक्ष द्या, तुम्ही जर 60ला जर 12ने भाग दिलं तर 12 एक 12, 12 पंचे 60, दोघे दोघे मिळून 5 दिवसात होते, म्हणून याची डबल करा तर उत्तर काय येईल? 10 दिवस. 5 दिवस नाही, ते दोघं दोघं मिळून आहेत ना, त्यामुळे. चला, समजलं काय क्वेश्चन? दोघं दोघं मिळून काम करत असतील तर लसावी काढा, लसावीला त्यांच्या बेरजेनं भाग द्यायचं. किती आलं? 120. 60ला जर 12ने भाग दिला तर किती आलं? 5. ते दोघे दोघे मिळून होते, याचा अर्थ ते तिघे काम करत नाहीत. किती माणसं काम करतात? 6 माणसं काम. 2 वेळा अ आहे, 2 वेळा ब आहे, 2 वेळा कोण आहे? क आहे, म्हणून ते 6 माणसं काम करतात. तिघं करतात का? नाही. म्हणून आलेल्या भागाकाराला पुन्हा कितीने गुणायचे? 2 ने, तर ते उत्तर येईल नाही. आता सोल्युशन आहे, तुम्हाला जे डोक्यात बसतंय त्या पद्धतीने सांगतो मी. नंतर हे तीन तीन पद्धतीने काढता येतं, काम काळ वेग, ताण घ्यायची गरज नाही. 61 नंबर, द सा द से 12% दराने एका रकमेचे 2.5 वर्षाचे सरळ व्याज किती आहे रे? किती आहे? 3000. तर मुद्दल किती? बघा लक्ष द्या, मुद्दल किती? तर बघा लक्ष द्या, सरळ व्याजचं सूत्र तुम्हाला सांगितलं होतं, सरळ व्याज बरोबर काय रे? मुद्दल गुणिले मुदत गुणिले दर भागिले 100. दिलेल्या किमती भरा, आपल्याला मुद्दल काढायचे, म्हणून मुद्दल बरोबर हा सरळ व्याज किती आले आपलं? 3000 गुणिले काय करणार आपण? 100 भागिले मुदत किती वर्षाची आहे? 12. किती? सॉरी, दर काय आहे? 12 आणि मुदत किती आहे? 2.5 वर्ष, म्हणजेच 2.5. हा पॉइंट उडवा, वर एक शून्य वाढवा, झालं. आता भागाकार करायचं, तुमचं उत्तर येऊन जाईल मुदल. हा 25 न भाग देऊ, 25 एक 25 चौक किती आलं? इकडं 12 एक 12 दोन्ही उरले झाले 12 पंचे शून्याला. आता यांचा गुणाकार करायचे, 250 गुणिले 40. आधी 0 0 कॅन्सल करा, 0 आणि 0 2 0 लिहून टाकले. 4 न 25 ला गुणलं, 25 चौक. मग तुमचं मुद्दल किती हजार? किती हजार? गुणाकार करताना असं सोप्या पद्धतीने करा. 2 0 2 0 लिहून टाकले. 25 आणि 4 चा गुणाकार केला, 25 चौक किती? 100. उत्तर काय असेल? 10,000. पर्याय नंबर 3. त्याच्यानंतरचा क्वेश्चन आहे 62 नंबर. चौरसाचे क्षेत्रफळ दिले. आता याच्यावर नेहमी नेहमी आलेलाच क्वेश्चन आहे. चौरसाचे क्षेत्रफळ काय दिलं रे? हा, चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर सूत्र आहे बाजूचा. आपल्या क्षेत्रफळ दिले, किती दिले रे? 2 पॉईंट किती? 56. बरोबर काय आहे? बाजूचा. मग दोन्ही बाजूचा काय काढायचे आपल्याला? वर्गमूळ काढून घ्यायचे. याचं वर्गमूळ काढा, 1 पॉईंट काय आली ही बाजू. मग आपल्या पुढे काय विचारलंय? चौरसाची परिमिती. मग चौरसाची परिमिती बरोबर 4 गुणिले, बघा चौरसाची परिमिती बरोबर 4 गुणिले बाजू. मग 4 ला 4, बाजू किती आहे? 1.6. मग पॉइंटचा विचार करू नका, अगोदर गुणाकार करा. 16 गुणिले 4 किती? मग एक नंतर पॉइंट. उत्तर काय आलं? 64. कशात दिले उत्तर? सेमी मध्ये. 6 पॉइंट किती? 4. याचं उत्तर आहे 6.4 सेमी. बघा चौरसाचं क्षेत्रफळ दिलं होतं 2 पॉइंट किती? 56. आणि त्या चौरसाचं आपल्याला काय विचारले? परिमिती. मग सर्वप्रथम चौरसाची काय काढून घेतली आपण? बाजू. चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर सूत्र आहे बाजूचा वर्ग. मग दोन्ही बाजूचं वर्गमूळ काढून घेतलं, वर्ग वर्गमूळ कॅन्सल, याचं वर्गमूळ आलं 1.6. मग आता बाजू बरोबर 1.6. आता चौरसाची परिमिती बरोबर 4 गुणिले किती रे? बाजू. मग 4 गुणिले बाजू यांचा गुणाकार केला तर 6 पॉइंट किती येतं? 4 सेमी. त्रिज्या काय दिली? 14 सेमी आहे. तर गोलाचे घनफळ किती? आता गोलाचे घनफळ असेल तर त्याचा आपला सूत्र माहित पाहिजे, 4/3 पाय आर. गोलाचे पृष्ठफळाचं पण झालं होतं आपलं. गोलाचे पृष्ठफळाचं सूत्र काय होतं? हा, तिथं 4 पाय नव्हता. हा सॉरी, बरोबर आहे, 4 पाय आर स्क्वायर, क्यूब नाही. स्पेशल एक 10 वाली वही करा, 10-20 वाली, त्याच्यातच पूर्ण भूमिती करून टाकायची, डबल डबल काही गरज नाही. पुढं गोलाची त्रिज्या दिली, आपला सूत्र आहे काय? गोलाचे घनफळ बरोबर सूत्र लिहा, गोलाचे घनफळ बरोबर काय रे? 4/3 पाय आर क्यूब, पाय आर क्यूब, बरोबर आहे. मग आता गोलाचे घनफळ काढायचे. आपल्या त्रिज्या दिली किती? 14. मग त्रिज्या म्हणजेच आर, आर ची किंमत ठेवून टाका आणि उत्तर काढा. चला, 4/3 ला 3 गुणिले पायची किंमत 22/7, आर ची किंमत दिली आपल्याला 14, मग 14 गुणिले 14 गुणिले, मग आता भागाकार करायची आपल्याला. हा, इकडं 7 1 7 किंवा 7 ना आपण नंतर जरी भागलं तर जमतंय. 7 दोन्ही 14चा वर्ग किती? 196 ची डबल करायची. अंशात येणार 4 गुणिले 22 गुणिले 2 गुणिले किती? 196 भागिले काय राहिलं रे? आता 3 वर भाग जातो का? 3 न जातो का? कुठं जातो का? नाहीच. जाईल का? मग संपलं. छेदामध्ये 3 असलेला पर्याय कुठं आहे? पर्याय नंबर एकच झाला तर यांचा गुणाकार करून घ्या. यांचा गुणाकार करा. हा, साय दोन्ही 12, हा 34 400 हो आहे, पण गुणाकार करून घेऊ आपण. साय दोन्ही 12, 12ला 2, हातच्याला 1, 9 दोन्ही 18, 18 आणि 1 19, बे एक बे, बे आणि एक किती रे? 3, 392. पुन्हा याला गुणिले किती आहे? 22, 22, 88चा पाडा कोण येणार आहे? मग छोट छोट गुणाकार करायचे. हा, 22 न गुणा आता, 22 दोन्ही 44, पुन्हा इकडं 22 न 198, 198 आणि 4 किती? 202, 202 ला 2, अच्छा आले 20, 22 त्रिक 66, 66 आणि 20, 66 आणि 20 88 किती? आता पुन्हा याच्याला गुणाकार कितीने आहे? 4 ने. पुन्हा याला 4 ने गुणाकार करा आणि भागिले किती असणार आहे? 3. पुन्हा लिहा, 4 चौक 16, इकडं 4 दोन्ही 8, 8 आणि 1 9, पुन्हा इकडं 6 चौक 24, 24 ला 4, अच्छा आले 4 8 32 आणि 2, छेदात किती आलं बघा 34 496 भागिले किती रे? 3. आपल्याला इथंच कळायला पाहिजे, पर्यायानुसार उत्तर सोडून टाकायला पाहिजे. इथं अंशात भाग जात नाही, याचा अर्थ छेदामध्ये कंपल्सरी काय असणार आहे? 3. एवढा गुणाकार करत बसायची काही गरज, डोक्यानं सोडवायचं.
प्रश्न क्रमांक किती रे? 64. हा, आता पहिल्या नियमानुसार हा प्रश्न क्रमांक 64 नेहमी परीक्षेला येतो बघा. एका नावेत 20 किलोग्रॅम वजनाची 25 मुले बसली आहेत. किती रे? 25. नावाड्यासह सर्वांचे वजन किती किलो होते? 22 किलो. तर नावाड्याचे वजन किती? बघा, व्यक्ती किती आहेत रे? किती मुले बसली? किती वजनाचे आहेत? 20 आहेत. नावाडी आला म्हणजे व्यक्ती किती झाले? सरासरी काय झाली? 22. सुरुवातीपेक्षा व्यक्ती वाढले का? किती वाढले? सुरुवातीपेक्षा सरासरी वाढली कितीने? आता फरक कसा आहे? फरक कसा आहे? वेगळा आहे, इथं वेगळा आहे, बरोबर आहे. इथं आणि इथं वेगळा आहे. याच्यामध्ये फरक 2चा आहे, याच्यात फरक 1चा आहे. म्हणजे इथं संख्या वेगवेगळ्या असतील तर सरासरीतला फरक किती आलाय? 2. 2 न सुरुवातीच्या व्यक्ती किती? 50 आणि 22 किती? उत्तर काय येणार? त्या नावाड्याचे वजन किती येईल? 72 केजी. आता काय करायचं? ते 25 मुले होते आणि त्यांचं सरासरी वजन किती किलो होतं? 20 किलो. मग नावाडी आला. नावाडी म्हणजे काय? ते बोट चालवणाऱ्याला काय म्हणतात? नावाडी. मग तो बसल्याच्या नंतर सरासरी वजन वाढलं. कितीने वाढलं? 2 ने वाढलं. मग सरासरीमध्ये फरक किती आहे? 2चा. व्यक्तीमध्ये फरक किती आहे? 1चा. मग इथं फरक 1चा आहे, इथं फरक 2चा आहे. इथं वेगवेगळा असेल तर मी तुम्हाला काय सांगितलं होतं, इथं जर वेगवेगळा असेल तर इथल्या सरासरीतल्या फरकानं सुरुवातीच्या व्यक्तीसोबत काय करायचे? गुणाकार. मग 25 गुणिले 2 किती होणार आहे रे? 50. किती होणार आहे? 50. दोन्हीकडे पण प्लस प्लस आहे, मग डायरेक्ट बेरीज करायची. 50 आणि किती रे? 22. दोघांची बेरीज किती येणार? मग त्या नावाड्याचं वजन किती किलो आहे? 72 किलो आहे. कळालं आता? 72 किलो. याच पद्धतीने बाकीचे सोडवायचे. त्याच्यानंतर आपण बेसिक मध्ये घेतलाच होता क्वेश्चन, 1 ते 20 पर्यंतच्या मूळ संख्यांची बेरीज किती? किती घेतला होता क्वेश्चन? आला पर्याय सकट. चला पटापट सांगायचं. 1 ते 10 पर्यंतच्या मूळ संख्येची बेरीज किती? 17. 1 ते 20 पर्यंत 77. 1 ते 25 पर्यंत किती? 100. किती? 1 ते 50 पर्यंत 328. 1 ते 50 पर्यंत झालं. 50 ते 100 732 आणि 1 ते 100 1000. तुम्ही कुठे आहे मग आता? पाठ कधी करणार? चला पुढं. आता हे काय सांगायची काय गरज? उत्तर काय येईल मग? 77. त्याच्या खालचा क्वेश्चन बघा आता.
0.024 गुणिले 0.125 भागिले काय रे? 0.08 गुणिले 0.0 काय रे? 25. आता अशा प्रश्नाला सोडवत असताना पॉइंटचा विचार करायचा नाही, डायरेक्ट अंक लिहून घ्यायचे. 24 गुणिले 125 भागिले 8 गुणिले किती रे? 25. आता पॉइंटचा विचार करू. वरी पॉइंटच्या नंतर संख्या किती आहे? 3. आणि हे 3 किती झाल्या? 6. खाली किती आहेत? 3. 3 आणि 2 किती? 5. कुणीकडे जास्त आहेत? वर जास्त आहेत. मग वर जास्त असेल, एक जास्त असेल तर खाली एक शून्य वाढवा, काम संपलं. किती आलं? खाली एक शून्य वाढवा. आता भाग द्या. हा, 125 एक 125 दोन्ही 8 एक 8 त्रिक 3 एक, इकडं 2 एक. आता याला जर भाग असं उत्तर असेल तर ठीक, त्याच्या पुढं असेल तर बे एक उरला बे पंचे. उत्तर काय आलं आपलं? 1.5. पर्याय नंबर 2. 67 नंबर, 72 किलोमीटर वेगाने जाणारी आगगाडी एक विजेचा खांब 12 सेकंदात ओलांडते, तर त्या आगगाडीची लांबी किती? बघा, आगगाडीची लांबी, लांबी म्हणजे काय काढायचे आपल्याला? अंतर काढायचे. अंतर काढत असताना तुम्हाला त्या पेपरमध्ये शॉर्टकट सांगितली होती. इकडं 12 घ्यायचे, 12 सेकंदात आहे, हे सेकंद इकडे घ्यायचे, इथं नाही आहे, चुकलं तिथं. 18 एका 18 चौक 4 पंचे 20 गुणिले 12, 20 गुणिले 12, शून्याला शून्य, 12 दोन्ही. त्या रेल्वेची लांबी किती आहे? 240 मीटर मध्ये असेल तर मीटर मध्ये, बरोबर आहे, मीटर. पर्याय नंबर किती? 2. 240 मीटर. 12 तिकडे गुणाकारात घ्यायचे. 72 किलोमीटर वेगाने जाणारी गाडी किती सेकंदामध्ये? 12 सेकंदामध्ये एका आकाशाला खांबाला ओलांडते, तर रेल्वेची लांबी काढायची 72 गुणिले 5/18. ते 18 18 सांगण्यामध्ये इकडं लिहिलं 2 12. पुढं 5/18 गुणिले किती? 12. मग 18 चौक 72, 4 पंचे 20, 20 गुणिले 12 काय येणार? 240. त्या रेल्वेची लांबी काय असेल? 240. एक पाण्याची टाकी एका नळाने 8 तासात भरते, दुसऱ्या नळाने 4 तासात रिकामी होते. दोन्ही नळ एकाच वेळी चालू केले तर भरलेली टाकी किती तासात रिकामी होईल? मग आता रिकामी करायची असेल तर एक नळ काय पाहिजे? गुणाकार आणि छेदामध्ये दोघांची वजाबाकी. तर वजाबाकी काय येणार रे? 8 मधून 4 गेले 4, 4 4, उत्तर काय येणार? 8 तास.
पुढं त्यानंतरचा क्वेश्चन थोडा IMP आहे, थोडं लक्ष द्या इकडं. हा, 14 एचा घन बीचा घन सी गुणिले 2 ए बीचा घन, पुढं काय रे? बीचा घन सीचा वर्ग भागिले 21 एचा सहावा बीचा चौथा गुणिले सीचा वर्ग. चला, अंश आणि छेदामध्ये जर आता गुणाकारामध्ये पाया समान असताना घातांकाची काय होते रे? बेरीज. मग घातांकाची बेरीज करत असताना त्यांचा पाया समान पाहिजे. कुठं कुठं बेरीज होते बघून घ्या आता. किंवा इथं संख्या आहेत, संख्येला भाग दिला तरी चालतंय. 7 दोन्ही 7 त्रिक 21. आता काय भाग जात नाही. आता बघा इथं एचा तिसरा आणि एचा कितवा आहे? तिसरा, म्हणजे इथं एचा कितवा होईल? सहावा. पुढं बीचा तिसरा, बीचा तिसरा, म्हणजेच बीचा काय होईल रे? सहावा. एचा इथं काहीच नाही म्हणजे काय असेल? पहिला. मग इथं काय येणार आहे? दुसरा, म्हणजे सी चा कितवा? तिसरा. 2 गुणिले 2 किती? 4. आता खाली 3 ला 3, एचा सॉरी बी एचा सहावा, बीचा चौथा आणि सी चा दुसरा. एचा सहावा, एचा सहावा, बीचा जर चौथा वर गेला तर काय होणार? मायनस. हे पण वर गेल्यावर काय होईल? मायनस. मग अंशात राहील 4. मग 6 मधून 4 गेले तर काय राहील रे? 2. काय राहील? 2. मग बीचा काय राहील? वर्ग. 3 मधून 2 गेला तर काय राहणार? फक्त सी. छेदात काय राहील? 3. आपलं उत्तर आहे 4 बीचा वर्ग सी भागिले 3. पर्याय नंबर 4. याला थोडं व्यवस्थित घ्यायचं, आपण घातांकामध्ये घेऊ, पण इथं सुद्धा समजून घ्या. पाया समान असताना घातांकाची काय होते? बेरीज. आणि बेरीज करून भागाकारामध्ये असेल तर घातांकाची काय होते? वजाबाकी. हे नियम तुम्हाला माहित पाहिजे.
गुणाकार नाही ना?
कुठं कुठं छेदात? इथं ना? अरे हे असंच लिहिलं मी, गुणाकार नाही ते लिहिण्यात आलं. जर चला ऍडव्हान्स मध्ये आलं ते असतो, तेवढं लक्षात घ्या. आता ते योगायोग भेटलं त्याला काय करणार? असं त्याचा काय आहे वर्ग मायनस 0 पॉईंट किती रे? 51. त्याचा सुद्धा काय आहे वर्ग आणि भागिले काय रे? 3.49 मायनस 0 पॉईंट किती? तर आपण ह्या 3 पॉईंट किती रे 49 साठी आपण नाव देऊ ए आणि 0.51 साठी नाव देऊ काय? बी. याला जर असं लिहिलं तर ए चा वर्ग मायनस बी चा वर्ग हा, घेऊन टाका, घेऊन टाका, घेऊन टाका, घेऊन टाका. टायपिंग मध्ये नसेल तर तिथं आहे, लक्ष द्या. चला, इथं छेदामध्ये काय रे? ए मायनस बी आहे. याचं जर स्पष्टीकरण केलं तर एका कंसामध्ये ए अधिक बी येतं आणि इकडं काय येतं रे? ए मायनस बी भागिले ए मायनस काय तर बी. हे कटत आणि याचा गुणाकार ए अधिक काय करायचे? बी. म्हणजेच यांची बेरीज करायचे. जर बेरीज केली तर उत्तर काय येतंय? 4. म्हणजेच 3.49 अधिक शून्य पॉईंट किती रे? 51. यांची बेरीज करायची आहे. 9 आणि 1 0 म्हणजे 10, 4 आणि 5 9, 9 आणि 1 10, 10 म्हणजेच काय? 0. इथं राहिला किती? 1. 3 आणि 1 किती? 4. 2 नंतर पॉइंट दिला तर त्याची किंमत काय येते? 4. हा, कुठं कुठं मिस्टेक असतात ते समजून घेत चला. हा, आणखीन एक आहे आपल्या 98 का 99 मध्ये आणखीन एक मिस्टेक आहे. ने किती संख्यांना भाग जातो? काढलं का रे उत्तर? नाही निघलं ना? हा, शॉर्ट.